कोल्हापुरात फ्रेश आणि चविष्ट कोळंबी व bangda fry खायचा आहे तर या तुम्हाला एक स्पॉट सांगतो. राजारामपुरी नव्या गल्लीत नऊ नंबर शाळा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इथं सावंत किचन मच्छी फ्रायची ही गाडी लागते. संध्याकाळी सात ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत इथं मिळणारा मासा फ्राय व सिक्स्टी फाय खाण्यासाठी लोकांची अशी ढीग गर्दी होत असते. बांगडा, मांदेली, पालू, सुरमई आणि कोळंबी हे सगळे इथं खायला भेटतं आणि ते पण क्वालिटी बरं का. आम्ही इथं कोळंबी, मांदेली आणि bangda fry घेतला. खायला एक नंबर आणि टेस्टला पण भारी वाटला. आता इथं खायला आलेल्या लोकांचं पण ऐका, त्यांना हा मासा कसा वाटला.
एक नंबर विषय हार्ड असं टेस्ट आहे यांची क्वालिटी.
एक नंबर.
एक नंबर चिकन आहे, बेस्ट आहे.
मैंने वही खाया, मांदेली खाया, सब अच्छा.
एक नंबर मांदेली मिळते.
यांचा bangda fry क्वालिटीच.
मंडळी, इथे मिळणारा प्रत्येक मासा हा रोज फ्रेश वापरला जातो. शुद्ध तेलामध्ये घरगुती मसाले वापरून तळलेला हा मासा छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. म्हणून आता मासा खायचा असेल तर राजारामपुरीत सावंत किचनला नक्की भेट द्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करून आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.